कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत वार्ड क्रमांक नऊ मधून राजेंद्र गोपाळ घारे यांनी निवडणूक लढवावी, जनतेतून मागणी. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत वार्ड क्रमांक नऊ मधून राजेंद्र गोपाळ घारे यांनी निवडणूक लढवावी, जनतेची मागणी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. सामाजिक कार्याची आवड, सर्वसामान्यांची असलेली घट्ट नाळ आणि वर्षानुवर्षे केलेली निस्वार्थी सेवा यामुळे घारे यांच्या नावाला मोठा लोकसमर्थन मिळत असल्याचे स्पष्ट होत आहे. सुखदुःखात प्रत्येकाच्या घरी जाऊन आधार देणे, लोकांशी सतत जोडलेले राहणारे राजेंद्र घारे हेच वार्ड क्रमांक नऊसाठी योग्य उमेदवार असल्याचे मत अनेक जाणकार यांनी व्यक्त केले आहे. नागरिकांचे सुद्धा हेच म्हणणे आहे. श्री विठ्ठल मंदिर कुरुंदवाड ट्रस्टचे ते अध्यक्ष असून वारकरी संप्रदायासाठी त्यांनी उभारलेले व्यासपीठ मोठे योगदान मानले जाते. धार्मिक, सामाजिक आणि विकासाच्या कामात त्यांचा सक्रिय सहभाग कायम राहिला आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे ते निष्ठावान समर्थक म्हणूनही त्यांची ओळख आहे. विकास सेवा सोसायटीच्या माध्यमातून अनेकांना स्वबळावर उभे करण्याचे काम त्यांनी केले आहे. या संदर्भात बोलताना घारे म्हणाले की, उमेदवारीबाबत योग्य तो निर्णय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर घेतील, यावर माझा पूर्ण विश्वास आहे, असे ते सांगितले.